या व्हेज भाजीच्या पुढे चिकन मटण सुद्धा फेल आहे आणि खरंच ही भाजी नॉनव्हेजला टक्कर देणारी आहे. खूप जास्त चमचमीत चविष्ट भाजी तयार होते. घरात कुठलाही भाजीपाला नसला ना तरीसुद्धा तुम्ही अगदी आरामात ही भाजी बनवू शकता. घरातल्या मोजक्या साहित्यात तयार होते. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. नंतर यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा आणि इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती तोडून टाकलेली आहे. नंतर अर्धा चमचा यामध्ये जिरं टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्सरला याला पाणी न टाकता मस्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, पण तुम्ही तिखट किती खाता त्यानुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. तर इथे मी हे वाटण बनवून घेतलेलं आहे आणि आजची ही भाजी आहे तीन ते चार व्यक्तींना अगदी आरामात पुरेल अशा प्रमाणात सांगितलेली आहे. तर इथे हिरवं वाटण तयार झालेलं आहे, याला मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी याला बाजूला ठेवून देऊ. नंतर एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तर याला जाडसर कापून घ्यायचा आहे. नंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तर त्यापैकी अर्ध टोमॅटो मी इथं वापरणार आहे. आता कापून घेतलेला टोमॅटो आणि कांदा आपल्याला मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि पाणी न टाकता मिक्सरला याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. गरज वाटली तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता. कांदा आणि टोमॅटोची पेस्टसुद्धा तयार झालेली आहे. आता पुढची स्टेप बघू. तर कढईमध्ये मी सुरुवातीला तीन पळी एवढं तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता, पण तेल थोडंसं जास्त असेल तर भाजी छान लागते. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये तीन ते चार कढीपत्त्याची पानं, एक तमालपत्र आणि सुकं खोबरं कोथिंबिरीचं जे आपण हिरवं वाटण बनवून घेतलेलं होतं ते सर्व वाटण यामध्ये टाकायचं आणि जवळपास एक ते दीड मिनिट सर्वात कमी आचेवरती परतून घ्यायचं. तर इथे मी जवळपास अंदाजे दीड ते दोन मिनिट याला छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे आणि यालासुद्धा छान तेल सुटेपर्यंत मध्यम ते मोठ्या आचेवरती परतून घेऊ. तर अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याचा रंग बदललेला आहे आणि बऱ्यापैकी तेलसुद्धा याने सोडलेलं आहे. रस्स्याला थोडासा घट्टपणा येण्यासाठी, एक संतपणा येण्यासाठी यामध्ये आपण पोहे खाण्याचा अर्धा ते पाऊण चमचा बेसन पीठ टाकणार आहोत आणि हे बेसन पीठ एक ते दीड मिनिट सर्वात कमी आचेवरती मसाल्याबरोबर परतून घेणार आहोत, जेणेकरून बेसन पिठाचा कच्चेपणासुद्धा निघून जाणार. बेसन पण परतून झालेलं आहे. यामध्ये काही पावडर मसाले टाकून घेऊ. तर अर्धा ते पाऊण छोटा चमचा हळद टाकलेली आहे, दोन छोटे चमचे यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे रंग छान येण्यासाठी. नंतर एक चमचा यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे. नंतर अगदी थोडंसं यामध्ये कसुरी मेथी पावडर आणि पाव छोटा चमचा यामध्ये मी हिंग टाकलेला आहे. आता हे पावडर मसालेसुद्धा आपण थोडा वेळ छान परतून घेणार आहोत. तर पावडर मसालेसुद्धा मस्त परतल्या गेलेले आहेत. यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला अंदाजे अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
सुरुवातीला पाणी आणि मसाले मी छान एकत्र करून घेतलेले आहे. हा रस्सा मला थोडासा घट्ट वाटत असल्यामुळे परत अंदाजे अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला छान एकत्र करून घ्यायचं. आणि इथे पाण्याचा वापर करताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा. तर या पाण्याला किंवा या रस्स्याला उकळी आलेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती हा रस्सा असा शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आज आपण डुबुक वड्याची भाजी बनवणार आहोत. तर रस्सा शिजत आहे तोपर्यंत लगेच आपण बेसनचं मिश्रण तयार करून घेऊ. त्यासाठी मी पोहे खाण्याचे सहा ते सात चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला मीठ टाकून घेतलेलं आहे, अगदी थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, थोडंसं जिरं, थोडंसं हिंग आणि अगदी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला भजी बनवण्यासाठी जसं आपण मिश्रण किंवा बॅटर बनवतो ना त्याच पद्धतीने याला भिजवून घ्यायचं आहे. डुबुक वडे छान हलके होण्यासाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये सोडासुद्धा टाकू शकता, पण फारशी गरज पडत नाही. तर इथे बेसन पीठ भिजवून झालेलं आहे, खूप जास्त घट्टसुद्धा नाही आणि खूप जास्त सैलसरसुद्धा नाही. तर लगेच आपण रस्स्यामध्ये याचे वडे सोडायला सुरुवात करू. तर इथे अंदाजे दीड ते दोन मिनिट रस्सासुद्धा छान उकळलेला आहे, मस्त शिजलेला आहे, तरीसुद्धा तुम्ही याची बघू शकता. आता हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. अगदी भजी सोडतो ना त्या पद्धतीने थोडे थोडे गोल गोळे आपल्याला यामध्ये किंवा रस्स्यामध्ये सोडायचे आहेत. तर हाताला पाणी लावल्यामुळे अगदी सहज हे सोडले जातात. याला गोलच आकार आला पाहिजे असं अजिबात नाही. तर या पद्धतीने मी सर्व गोळे किंवा वडे यामध्ये सोडलेले आहेत. यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती चार ते पाच मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची. जसे हे डुबुक वडे शिजले जातात ना तसे ते रश्श्यावरती तरंगायला लागतात. अंदाजे पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता सर्व डुबुक वडे वरती आलेले आहेत. याचाच अर्थ भाजी आपली छान शिजलेली आहे. आणि या भाजीचा रस्सा थोडासा पातळच ठेवायचा, म्हणजे भाजी थंड झाल्यानंतर थोडीशी दाटसर होते आणि मग खूप जास्त घट्टसुद्धा होत नाही. तर यावरती सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये एकत्र करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली बेसनची भाजी किंवा डुबुकवड्याची भाजी तयार झालेली आहे. घरी नक्की बनवून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.